हो, जरा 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 वरती जाऊ दे त्याला.
सूरज, ए सूरज.
Welcome देवा. एक मिनिट, एक मिनिट. जरा डेप्युटी सरपंच आहे, जरा ऐका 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 की जरा. डेप्युटी सरपंच आपण आखाड्यात या. दळवी सर आत या, दळवी सर आत या. थांबा जरा, दोनच हलग्या जावा बस, बाकीच्या हा दोन हलग्यांनी एक एक ते एक जाऊ द्या. कामापुरतं जावा म्हणजे मग थोडं व्यवस्थित होईल. आपण आखाड्यावरती जावा. वैभव मोरे आखाड्यावरती येत आहेत. दादासाहेब दास टिपा ड्रायव्हर यांच्याकडून पुन्हा एकदा 100 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी. धर्मराज अरविंद पवार, अरविंद पवार साहेबांचे चिरंजीव यांच्याकडून मला 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद पवार फॅमिली. यांनी माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि उपसरपंच हो हो देवा इधर ध्यान दीजिए.